नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणबद्दल खूप महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात प्रत्येक शिक्षकासाठी उपयुक्त आणि आवश्यक माहिती आहे. वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणमध्ये पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, अन्यथा अपात्र घोषित केले जाईल. राज्यात एकाच वेळेस दहा दिवसीय वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण आयोजित केले जात आहे. शिक्षकांनी आपल्या सेवेची बारा वर्ष किंवा चोवीस वर्ष पूर्ण केली असतील, त्यांना वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे. यावर्षी प्रथमच शिक्षक वर्गात प्रत्यक्ष प्रशिक्षण घेत असतानाच त्याच वेळेस संपूर्ण राज्यात एकाच वेळेस राज्यस्तरीय ऑनलाईन चाचणी सोडवणार आहेत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे हे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांच्या मार्फत राज्यात दोन जून ते बारा जून दोन हजार पंचवीस दरम्यान राज्यात एकाच वेळेस या प्रशिक्षणाचं आयोजन करणार आहे. सेवेत पदार्पण दरम्यानची परिस्थिती व त्यानंतर झालेले स्थित्यंतरे यासाठी शिक्षकांनी सिद्ध होण्यासाठी या प्रशिक्षणाचे आयोजन केले जाते. नुकतेच राज्यस्तरीय प्रशिक्षण S C E R T Pune येथे पार पडले असून दिनांक सव्वीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान विभागस्तरीय जिल्हास्तरीय टी ओ टी प्रशिक्षण होणार आहे. त्यानंतर या प्रशिक्षणात तयार झालेले तज्ज्ञ मार्गदर्शक दोन जून ते बारा जून दोन हजार पंचवीस दरम्यान तालुकास्तरीय शिक्षकांना प्रत्यक्षात ऑफलाईन स्वरूपात वर्गात प्रशिक्षण देणार आहेत. रिअल टाइम हायब्रिड प्रशिक्षण. कोरोना काळात संपूर्ण ऑनलाईन स्वरूपात वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण घेण्यात आले होते. यावर्षी हे प्रशिक्षण प्रत्यक्ष वर्गात ऑफलाईन स्वरूपात होणार असले तरी प्रत्यक्ष तासिका झाल्यावर रिअल टाइममध्ये चाचणी सोडवावी लागणार असल्याने सदर प्रशिक्षण हायब्रिड स्वरूपातील राहणार आहे. यापूर्वी प्रशिक्षणार्थींना ठराविक मुदतीत आपल्या सोयीने प्रशिक्षण करता येत होते, मात्र यावेळी एकाच वेळी चाचणी लिंक उपलब्ध होणार असल्याने एखादा प्रशिक्षणार्थी वर्गात हजर नसल्यास तो प्रशिक्षणात अनुत्तीर्ण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशिक्षणातील विषय. या प्रशिक्षणात राष्ट्रीय शिक्षण धोरण, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शिक्षण हक्क कायदा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा, ऑनलाईन शिक्षण, सायबर सुरक्षा, पर्यावरण व आपत्ती व्यवस्थापन, व्यवसाय शिक्षणसह ताणतणावाचे व्यवस्थापन, मूल्यमापन, कृती संशोधन आदी वीस ते बावीस विषयांचा समावेश राहणार आहे. प्रशिक्षणाचे स्वरूप. दहा दिवसीय प्रशिक्षणात प्रत्येक प्रशिक्षणार्थींना प्रत्येक तासिकेला हजर राहणे अनिवार्य आहे. प्रत्येक दिवशी परिपाठनंतर आदर्श शाळांवर चर्चा होणार असून दर दिवशी पाच तासिका होणार आहेत. प्रशिक्षण पूर्व काळात पूर्व चाचणी ऑनलाईन बहुपर्यायी आणि उत्तर चाचणी ऑफलाईन स्वरूपात लेखी असणार आहे. प्रत्येक घटकनंतर दहा गुणांची बहुपर्यायी ऑनलाईन चाचणी होणार असून संपूर्ण राज्यात ही एकाच वेळी होणार असल्याने संपूर्ण राज्याचे वेळापत्रक सारखे राहणार आहे. विशेष म्हणजे यात किमान पन्नास टक्के गुण मिळविणे आवश्यक आहे. प्रशिक्षण दरम्यान मूल्यमापन. प्रशिक्षण काळात दर तासिकानंतर दहा गुणांच्या चाचणीसह दहा स्वाध्याय पूर्ण करावे लागणार आहेत. यातील पाच स्वाध्याय प्रत्यक्षात प्रशिक्षण दरम्यान वर्गात पाच घटकांवर आधारित गटनिहाय स्वाध्याय राहणार आहेत. उर्वरित पाच स्वाध्याय प्रशिक्षण नंतर वैयक्तिक स्वरूपात पूर्ण करावे लागणार आहेत. संपूर्ण प्रशिक्षण पूर्ण केल्यावर शेवटच्या दिवशी पन्नास गुणांची लेखी चाचणी घेतली जाणार आहे, ज्यात रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे द्या, टिपा लिहा, लघुत्तरी, उपयोजनात्मक व मुक्तोत्तरी प्रश्नांचा समावेश राहणार आहे. चाळीस दिवसांचा कालावधी. प्रशिक्षण नंतर संपूर्ण मूल्यमापन प्रक्रियेतील स्वाध्याय व अहवाल लेखन चाळीस दिवसांत पूर्ण करणे आवश्यक आहे. प्रत्येक स्वाध्यायास दहा गुण राहणार आहेत, तर नवोपक्रम छेद प्रकल्प कृती संशोधन अहवालासाठी पन्नास गुण राहणार आहेत. त्यानंतर उत्तीर्ण प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. गुणदान योजना. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण चाचणीसाठी शंभर गुण, स्वाध्यायासाठी शंभर गुण, लेखी चाचणीसाठी पन्नास गुण, तर अहवाल लेखनासाठी पन्नास गुण असे एकूण तीनशे गुणांवर आधारित संपूर्ण मूल्यमापन होणार आहे. प्रशिक्षण दरम्यान व नंतर अशा दोन्ही मूल्यमापन प्रक्रियेत किमान पन्नास टक्के गुण मिळविणे अनिवार्य आहे. अन्यथा पुन्हा नव्याने नोंदणी करून व शुल्क भरून याचप्रमाणे प्रशिक्षण पूर्ण करणे अपेक्षित आहे. शिक्षक मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये सांगा. तसेच Creative School N Activity या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.